ए, कवर कुठं मारती तू?
ए, वीसचा होता.
मम्मी कवर
वीसचा होता.
कॅमेरा.
हो नाही, 10चाच होता.
कॅमेरा पण चालू ठेवला.
वीसचा होता. तुमचा नवरा म्हणून तुम्ही बाजू घेताय का?
नाही, मी इथं दिसतंय ना मला.
मग थोडस टच दे ना, थोडस टच दिलं तर बाणव नसती का आधी?
बाण आपल्या ना
पण डाव नसतो परत.
काय?
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आम्ही खेळणार आहे सगळेजण carrom. आणि carrom मध्ये आम्ही कोणता डाव खेळणार आहे, तो काहीतरी खरेदी विक्री म्हणून असतो ना, तो डाव खेळणार आहे फुल फॅमिली सोबत. फुल एन्जॉय करणार आहे. तुम्ही ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघा. काय म्हणते तू?
हो.
लय मजा येणार आहे. आणि तुम्ही हे पण कळवा मला, तुमच्या इथं किती रुपयाला विकलं जातं ते पट्टी बिट्टी, गोल बिल, बाण बिन, ते काय माहिती नाही, स्क्रीन बिन तुम्ही सांगा.
कोणाला माहिती नाही खेळणार कोण आहे.
मला माहिती आहे, मला माहिती आहे, मला माहिती आहे.
मम्मी आता तर म्हणले माहित नाही बरं का.
मला माहिती आहे. आणि
मला बाबा दिसू राहिला बाबा.
आमचा carrom फुगलाय, आमचा carrom फुगला इकडं आणि लय बारीक झाला तो आता तर.
तुम्ही मोठे झाले ना.
<laughs> आम्ही मोठं झालो म्हणून तो carrom बारीक दिसू राहिला.
हा मम्मी, मी
चला मग मोबाईल सेटअप करतो मित्रांनो मी, आणि तुम्ही बघा मग आम्ही कसा गेम खेळतोय, तुम्ही नक्की कळवा.
त्या मी पकडते कारण का एक रिकामच राहणार आहे, चारच जागा आहे.
अरे हा. ही असं नाही, नाही नाही, असं नाही म्हणणार,
मी हरले का?
तुम्हाला
जोडी जोडी खेळणार आहे आपण. हा? आणि ही किती शानी माहिती आहे का संदीप?
ना, थांब, सांगतो.
हे बघ, कवड्या घालता येत नाही, चव जाईल म्हणून तिकडे बसली. <laughs> खरं बोल.
मला एक कळत नाही.
मला जातच नाही त्या चौक गोलामध्ये जात नाही माझं.
थांब ना.
<laughs> बघितलं?
carrom पडतो.
विनायक भाऊ, मी काय म्हणतो, ऐक ना.
खरं बोलली का नाही?
मी काय म्हणतो वहिनी, तुम्हाला कोण म्हणलं होतं या carromला टेंगुळ घासायला तुमचं ते डोक्याचं?
बापरे.
तुम्ही विचार करा, हा टायगर मी असा मारला तो का उडाला खाली डायरेक्ट. हा इकडे तिकडे गेल्यानंतर मी काय करायचं सांगा बरं?
लाव ना तिथं.
थांब.
त्याच्यामुळे खेळत नाही वहिनी, माहितीये का?
हे ऋतू, चल तू पण बस तिकडं. नाही तू नको खेळू.
आणि आदित्य भाऊजी म्हणून म्हंटल मग पकडते मी. अहो हा.
हा, आणि जर का कॅमेरा
<laughs> असं पकडलं मी, असं पकडणार, असं फिरवून.
कॅमेऱ्यामध्ये मिनिट नाही दिसलं ना, डायरेक्ट नारळ शेंडी अशी ओरडून घेतो.
व्यवस्थित दिसले पाहिजे सगळे बरं का.
हा हो.
हा.
नुसता बसू नका झोप्यावाने.
आदित्य, ती पण लाईट
बसू नका.
पुढं सरका, पुढं. हा हा, पुढं सरका.
नाही फिरव तू.
त्याला पिऊले आवडती बर का.
आयला हे दिसून घेऊ ना.
बघा असे.
खिळा आण गं मी.
ते वहिनीचं टेबल घे.
हा, वहिनी इकडे द्या टेबल, नारळ देतो तिकडं.
बघा बघा, माझी शेंडी नाही उभी काय नाही.
आम्ही लावलेली माया वायाला गेली.
दिसते का मी?
याची अगं बाय.
चिमणी माझी, चिमणी माझी. बघा मित्रांनो, या ठिकाणी
बघा यांनी पावडर किती टाकली बघा, नुसती उडू राहिले धूर धूर.
मी टाकली पावडर.
मम्मीने टाकली.
खवटा घालू का?
नाही नाही नाही, सॉरी.
हा, हे मिसळून घे चल, आपली पावडरला मला असं
हा
पावडर शिवाय मजा येत नाही खेळायला.
अरे बघ संदीप, तुला सांगतो मित्रांनो, आता तुम्हाला सांग, तुला सांगतो बघ संदीप आहे.
पावडरनी घसरताना लवकर.
हे बघ, मला काही किंमत लक्षात येत नाही.
नाही, असं नको सांगू, पहिले लावून घे ते काम काम कंटाळायला.
पण मी काय म्हणते, जसं हाय तसं सारखं आपण रेग्युलर खेळतो तसं खेळा ना. काय पट्टी बिट्टी लावली तुम्ही?
नाही नाही, पट्टी बिट्टीने डाव पण लवकर संपतो.
ही राणी बघ ना किती काळी पडली.
हे बघा मग कसं करायचं माहितीये का?
तिकडे लावा.
इकडे बघा मी काय म्हणतो,
ह्या पट्टीवर जायचं नाही.
हा थांब.
कधीच बोलतो बघायला.
ऐक तर, रेडी का? सांगू का मी?
हा.
हे बघ संदीप, आदित्य, मम्मी.
हा हा, रेडी आहे.
मम्मी आणि मी, आम्ही दोघं टीम आहे.
रेडी आहे.
तुमच्या दोघांची टीम.
हा, रेडी आहे.
मस्कर नको ना करू यार, प्लीज थांब ना. हे बघ, ही पट्टी 80 रुपयाला.
हा. 200 950 रुपयाचा carrom आहे.
हा, कोणती पण पट्टी यायची 80 रुपयाला.
80 रुपयाला, 80 म्हणजे एक, दोन, तीन, चार.
हा हा, आणि या पट्टीवरची जर कवडी आली, ती आपण घेतलेली असो किंवा त्यांनी घेतलेली असो, ती लगेच त्यांची होणार.
म्हणजे या चार कवड्या असल्या तर 80 रुपये. हा.
हा, आणि ही हा लगेच त्यांची होणार.
या पट्टीवर अशी कवडी आल्या हो.
हम्म.
आणि पहिला घ्यायचं, घेताना पहिला हा बाण घ्यायचा, हे सगळे बाण घ्यायची, त्यानंतर पट्ट्या बिट्ट्या घ्यायचा विचार करायचा, नंतर गोल.
ते तुमचा बिडूला सांगा.
नाही, तुला पण सांगून ठेवतोय.
हा.
समजलं मला.
हा, आणि जर डावबुडी खेळला, डावबुडी जर झाला, नीट ऐकून घे, 50 50 रुपये द्यायची, म्हणजे 50 पैसे, हे 50 कवड्याचे 50 म्हणतोय.
हा, ही काळी कवडी 10 रुपयाला आहे आणि पिवळी आहे 20 रुपयाला.
टायगर आहे माझा.
हा घे.
टायगर काय तुझं टायगर?
मुंबईचे जे लोक असतील ते 5 म्हणत असतील याला काही काही, आणि याला 10 म्हणत असतील, बरोबर का नाही सांगा कमेंट मध्ये.
नाही, हे 10 आहे, हे 20 आहे.
10 आणि 20 असते बर का.
अगं मम्मी, हे 10 आणि 20 तुला माहितीये, पहिलं आपण खेळायचो तेव्हा याला 5 म्हणायचो, याला 10 म्हणायचो.
5 म्हणायचं.
हा,
अगं ते भाऊ भाऊ वाढले भाऊ.
आता महागाई किती वाढली.
एवढा टाइम नाही आपल्यापाशी. आपल्या युट्यूब फॅमिलीला पण आपल्याला खेळून दाखवायचं कसं खेळतो आपण ते.
ही बघा ढोंगोडी कशी फिरते बघा सगळ्यांच्या पाठीमागं.
तो आम्ही आज लय दिवसानंतर carrom खेळतोय आणि वाजले
बघा ती.
लय दिवसानंतर म्हणजे.
किती बघा, जेवण वगैरे झालंय सगळं आमचं, 10:30 वाजले आणि आम्ही carrom खेळू राहिलो आता.
10:30 वाजता आम्ही लवकर झोपतो, आता लवकर जेवण करतो, मग विषय आहे का?
हा.
हा हे बघा, आता मला लाव, घे, चल चिड नको, घे घे, चिड नको खेळू, चल.
लगेच स्वतः पुढे घे. मी बसतो इथे गोट्या खेळत आहे ना.
अरे एकच घे घ्या ना.
आदित्य तू ये.
हे आमच्या आदित्य
टायगर.
ए गेम टपाटप खेळा ना.
भाऊजींना काही येत नाही बर का खेळायला.
हा आदित्य तू खेळ, म्हणजे हा शेवट आला तरी काय अडचण नाही.
मित्रांनो सगळ्यांनी बघा कोण चुकीचं खेळते ते सांगा.
लय हे
नाही भाऊ, फोडला असतं मम्मीने मला फोडला.
एवढा carrom.
अय, ही तिकडं आली कवडी.
अजून नाही, घ्यावं लागतं, घ्यावं लागतं मम्मी.
पाहिलं का मी एका डाव मध्ये.
हा
घे 20 घे.
हा.
भवानी झालेली या ठिकाणी.
भाऊ.
त्याला बोनी म्हणतात.
अरे अरे, गेली.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा,
अरे किंग काढ किंग. हा
क्वीन नाही का
बसली आता इथं, इथून उठून जाईल.
हे एक कधी घसरगुंडीच खेळतो काय नाही आता.
अरे वा वा, घसरगुंडीत खेळला
गेली
काय किंग आहे का?
ना तो.
ए पहिले ना
आणि पिऊ बघा किती छान उभी आहे.
बघा कशी बोल. ए पिऊ, इकडं बघ, इकडं बघ. ए पिऊ, बघा कशी बघती.
मम्मी खेळ. ए तू इकडे दाखव डाव, चिडी नाही झाला पाहिजे.
काय किंग आहे का?
हा क्वीन आहे ती, का ठेव मध्ये.
अरे बाप रे बाप, एक पण कवडी नाही गेली.
जाऊन परत आलं मम्मी.
काय पण मी मम्मीची कवडी कवडी कधीच निघत नाही मला.
एकच हे खेळा ना.
काय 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 काय. अरे हिला मार, हिला मार.
ज्याची होती त्यानंच नेली. Out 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 out.
पहिला ड्यू काय माप असतं बरं का
हा चल असं का.
पहिलं ड्यू माप तुला पहिल्यांदा.
तुला नाही, आपल्याला पण, आपला पण पहिला ड्यू गेला तर माफ झाला मार.
तुला पण माफ.
हात काढ चल रे.
हा मी हात घालून बसलो इथं.
नाही ना, कॅरम मधून, कॅमेऱ्यामधून म्हणून, carrom मधून. वाव, या ठिकाणी मम्मीने पण 20 रुपये काढले.
ते आपली निशाणी, आपली निशाणी बाबा. हो.
हा कोणत्या इलेक्शनला अरे सगळं काढून घ्या मग
मम्मी ते 20 दे, 20 दे, थांब थांब.
ही बघा,
हा हे बघ,
नंतर असतं ते.
ही बघा, ही बघा, ही बघा.
हे बघा, या 40 रुपयाला यो बाण घेतलाय आम्ही.
डाव खेळला, डाव खेळला मम्मीने, डाव खेळला.
हिला दम पण निघत नाही.
घे चल, परत येणार आहे माझा.
म्हणजे डाव डाव नव्हता खेळायचा का?
हा, चालू दे आता एक एक बाण काढायचं. हा बघ, हे 20 रुपयाला हा बाण, हे 40 रुपयाला हा बाण घातला आम्ही.
40 रुपयाला पाणी येतो.
हा.
लय महागाई वाढू राहिला.
<laughs> महागाई वाढवू राहिली.
इथं बाणवरती कवडे आले आमची बरं का.
आजा आजा, तू काढ ना.
परत देव गेला की परत नको खायला.
मम्मी घे.
ज्याची होती.
मम्मी, अजून 40 काढ, एखादा बाण तू. वाव यार, मम्मी तू भारी खेळती यार.
द्या ती.
कोणतं पाणी तुझं? हा पाणी ना.
हा.
हा, तो बाण आहे.
मम्मी, बाणावर घालवा.
हा, इकडच्या कवड्यांना मारून बाणावरती आलं तरी आपल्या.
हा का?
हा.
अरे बापरे.
हा बघ, हा बघ, आला. लय चालला कवडी काय.
होय, चालतंय असं चिडके.
अरे
अजून यांनी एक पण नाही काढलेली या ठिकाणी.
मम्मी, इकडून मार, इथं आलं तरी चालतंय.
हा ना, इकडून डांबूरच नाही भरत.
मार जोरात, या बाणावरती येऊ दे.
आधी तिथं काढू दे ना.
बघ, निघत असेल तर मार. लय लांब आहे. ओ वाव यार, तू तर खूपच छान खेळतेस.
अशा तर.
इथं मार मम्मी, याच्यावरती मार.
हा, मग कवड्या काढल्या तर मम्मी खूप छान खेळते आणि मम्मीला कवडी निघली नाही तर
तू
अगे इथं मार.
मग.
सांगितलं.
अगे इथं मार, म्हणजे या टप्प्याला मारायचं, इकडे आणायचं यार, डाव फोडायचा आपला. मम्मी, आपली घे.
नहीं निकल गया, निकल गई.
दे इकडं. 40 झाले. हे बघा, 40 ला हा बाण.
आता कोणता बाण घेतला? आम्ही दोन बाण घेतले, तुम्ही एक पण नाही घेतला.
भाऊजी.
बिडू साई निकलाय बाई, बिडू आम.
खरं सांगू का, या दोघांना काही येत नाही, काही येत नाही
कधी कवडे खेळले का?
हे बघा, परत 40 काढले.
या दोघांना.
या 40 ला हा बाण.
तुम्हाला काय, कोणता बाण तुम्हाला?
आम्हाला.
या बाणावरती आली का मम्मी?
बाण कोणता आहे?
यांना एक पण कवडी नाही निघालेली, दोघांना एक पण नाही निघली.
हा.
येऊ.
यो.
अरे वा वा वा, एक निघली आधी त्याला कवडी.
निघली वाटत.
ओ वा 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 वा.
अरे वा वा वा.
ये घसरगुंडी.
थांबा जरा, आदित्य भाऊजींचं तोंड दाखवते मी तुम्हाला जरा. ओके, कसे मांडीवर करून खेळून राहिले बघा लहानपणासारखं.
अरे बापरे, ठेव चल.
ए, पहिला डीव आमचा पण.
हा, पहिला डुवे, पहिला डुवे आमचा, समजलं का?
चिडके.
चिडके काय?
एक कवडी काढली, ती टाकली का आतमध्ये?
कुठे काढली?
मग
हे बघ, एक कवडी मी काढली ना, मग ड्यू जाऊन कवडी आली.
झाला ना, संपला ना, मला जाऊ द्या ना खेळायला.
बरं झालं 50 वाचले आमचे. डाव बुडी गेला असतं, 50 द्यावं लागले असते.
ही बघा, ही टंबुडी बघा कशी बसली बघा.
थांब, ए हिचं डाव दाखव की बाई.
हे दाखव, हे दाखव.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
ए, बघा कशी कशी चिडी चालली आहे बघा बघा बघा, निघत नाही म्हणून.
तू ये ना तू.
निघलं निघलं, घे आपल्याचे आता.
हे ना.
घे रे 40 मध्ये हो बांध घे.
आता 40.
40ला हा बाण.
अरे वा वा वा.
एकच राहिला होता, जाऊन चल.
हा.
एकच राहिला.
मी आता इथून सगळे फोन करतो तिथं.
या बोलायला बघते.
अरे वा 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 वा. पण मी तुम्हाला सांगू का, संदीप नाही ना काढले संदीपने, पण संदीपच जिंकतो एवढं मला माहिती.
बोलायला येतं मग.
नाही काढल्यावर कस काय जिंकन मम्मी?
पण जिंकतो
बाणावरती आलीच नाही.
आले आले.
शेवटला, संदीपच एंड करून टाकतो.
हा, जिंकतो तो संदीपच.
संदीपच जिंकतो.
ए हा,
हा, बरोबर आहे मग.
काय काय हे काय?
माझी कवडी होती ती.
बाण आली होती आमच्या.
ए पळ बाणावरती. मग थोडस टच दे ना, थोडस टच दिलं तर बाणावर नसती का आली?
हे बाण आपलं ना आद्या.
हा. हा.
म्हणजे बाणावर येते त्यांची.
अय, डाव नसतो भाऊ.
मानावर आलो डाव नसतो. हे बघा.
हे मला माहीतच नव्हतं, आता माहीत झालं.
लय चिडकय हा.
वा वा.
गेली.
तू तुला खेळायचं का? वय टायगर घेऊन ये घरून तुझ्या.
बाणाव बाणाव.
घरून टायगर घेऊन ये.
हाड हाड.
अगं ती रिटर्न जाऊन आली, मी काय करू?
दे बाणावर.
मग मार नाही तर.
हा
हा, तू बाणावर आणती का?
आता तू तर म्हणे आता बाणवान.
आण. पण डाव नसतो परत.
हा काय?
शिडी खेळतो बरं का
यांनी माझ्या हाताला ढकलले.
असं नाही खेळायचं.
अरे हा चिटिंग खेळतो बरं काय.
ओय, गेली रे ग मम्मी.
आता काढून घे सगळ्या.
मम्मी तुम्ही कोणाच्या बाजूने आहे?
मम्मी मम्मी मार इथं मार. तू बाणाची नको नाही लागू. <laughs> तू बाणाचं नाही लागशील तर आखी पुंग होशील.
ज्याची होती त्यानेच नेली. आम्ही निकाला, आम्ही निकाला, इथनं 40 निकाला महिने.
मम्मी अजून पट्टी घ्यायची.
पट्टी पट्टी घे.
ए
80 ला पट्टी आहे.
वाचलो डाव बुडी गेल्यानंतर 50 मीटर असते.
एवढं आहे.
दे इकडे चल.
काय खाती?
लय असं चिडीला माहिती का, लय चिडीला.
अरे बापरे, ते लालवाली काढली तू. अरे बापरे,
वा, किंग कवर झालेला या ठिकाणी. आता इकडे घे मम्मी, चल आपण एक घे ना पट्टी घेऊ. कोणती पट्टी घ्यायची माहिती का?
किंग कवर काढलेलं आहे आम्ही.
हा
संध्या पुंगू, आद्या पुंगू.
मला खेळताच येत नाही खरं हिने मला.
60 70 80 90 100.
20 रुपयामध्ये का?
हे बघ,
आपण बिडूया ताई,
ए 20 अजून 40 आहे.
हे बघ रे भाऊ, हे भाऊ हे बघ, 80 रुपयाला आहे ना
आपण बिडूया. काय ऋतू,
ही पट्टी.
मग विषय आहे का मम्मी?
हा 80 रुपये पट्टी.
कोणती पट्टी ही घेतली का?
हा ही घेतली ही पट्टी.
पट्टा पुट्ट्याचा खेळ जमत नाही बरं का आम्हाला. पट्टा पुट्टा खेळ
आता जमत नाही असं नको म्हणू.
हे बघ आपल्या.
अरे आमची
पण ते पट्टी ही पट्टी म्हणतो. हे बघ आपलं
दे तुमच्या आधी.
अबे खेळ ना का मम्मी, काय चिडी खेळतो तुझं?
कुठे बाणावरती. हा पट्टीवरती आली, ही उचल.
माझ्या हाताचा नियमच चुकला आता.
अरे गोल किती रुपयाला येतो?
कोणता गोल सगळ्या शेवटला घ्यायचा असतो. 120 रुपये,
अरे वा वा वा, निकाला एक.
मग हे किती रुपयाचे?
टाळ्या वाजव या ठिकाणी.
80 रुपयाची पट्टी.
म्हणजे 80 भरायचे.
ओय
काय जिलेट गार्ड.
ही बघा, ही काही करते.
काय खाती पिऊ तू?
पिऊ इकडं.
बाबा यांचं काय चाललंय?
बघितलं ना, मी सांगितलं ना तुम्हाला या ठिकाणी संदीपच जिंकणार आहे.
80 रुपये ही पट्टी.
संदीप संदीप संदीप
हा घे ठेवू.
या मम्मी कोणाच्या बाजूने कळतच नाही बर का.
हा तू या बा.
ये बा.
नंबर नाही रे.
संदीप संदीप आमच्या बाणावर आली
नाही ना,
आपली
आमची.
ए बाणावर आणि तिच्यावरती पण आहे, राहून द्यायची तशीच ती.
हे लय चिडकं माहिती.
काय बाण आमचा पण आहे ना.
हे का बुक्कीच्या चष्मा हा बघ.
हा गेली.
कुठे गेली? माझं डाव आहे.
कस काय डाव बुडी माडा बुडवला. चल 50 दे, दे 50 बाकी तुमचे काय उद्या काढल्यानंतर द्यायचे लगेच.
हा उद्या देईन. हा
शहाणे तरी म्हटलं असं कसं काय झालं.
नजरेन बाण केला.
गेला.
चालू झाला भाऊ असा.
आता चालू झाला. संदीप आहे तो.
एकदा नियम बसला ना त्याचा, मग तो डाव नाही देत हातात.
संदीप आणि आदित्य सेम आहे दोघ जण.
रंगच नाही. फोन करते मला.
ए इकडे दे.
आवाज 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 आवाज.
तुझं नाही वाजत ते, मम्मीचा वाजत आहे.
कोणाचा करतोय फोन?
आवाज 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 आवाज.
अरे आपली
कोणती आपली? कोण पट्टी कधी घेतली?
वर 20 याचे देऊन टाकचं उधारी. आम्हाला कोणाची उधारी नाही ठेवणार आहे.
50 असते, 50 डाव
40 घे.
हे काढायला लागले आता आता.
हा
आम्हाला कोणाला उधारी नाही ठेवायची. हे बघा, हे हे, हे, हे.
अहो उधारी म्हणले ना जीवा हे येत तसं दुसरी
होय बाय, कवडे किती आपल्या उशी?
पाय आमच्यापाशी किती कवडे काय उधार बिधार नाही लागत.
बायको केली.
हा हा आता आता घाल तू.
हे बाण घेऊन काय उपयोग नाही, या बाणावर कवड्याची आहे ना. कटकुट काय दिसत का नाही?
याला काय चालतंय ते, याला असं कट
अर्धा बाण
हा एवढं वाटतं ना
नाही चालत, याला असं चालतंय
मग
मग ती पट्टी घरी घेऊन जाय.
पट्टीला.
पळ. नीट प्लेन खेळायचं, प्लेन.
हे बघ आमची.
आमची पट्टी चल.
खेळ थोडा.
आमची पट्टी.
ए ते ते झाले चल चल झाले तुझे 50 चल.
होय थांबा, होय थांबा, थांब जरा, एक पट्टी घ्यायची.
आम्ही कोणाची उधारी नाही ठेवत.
आता याच्यावर नाही, नाही पैसे घ्यायचे लगेच.
काय घेऊ शकतो?
आता आलेले नाही
नाही नाही घेऊ शकत.
पण घेऊ शकतो, कोणाला पण विचार, कमेंट करून सांग घेऊ शकतो का नाही.
घ्यायचे.
थांब,
आता घे ना मग
हा.
तसं नाही. हे बघ, 60
चिडक्या.
हम्म.
70 80 ही आमची.
मग हा गोल घेऊ का एवढे सगळे एकत्र करून?
तसं नाही, गोल नाही घेतला.
ए विनोद चिडकाय तू, हे चिडी चिडी.
खेळू का नको?
नाही नाही खेळ नाही, थांबा.
खेळ ना, ही कवडी का
हा डाव रद्द करण्यात येईल बरं का, मी भांडणं करा इथं काय करू ठेवू तू लगेच तू
नाही नाही का बस. काय अरे मी
हे भाऊजी लय चिडत्या, लय
घ्यायला लागला.
पट्टी घेऊ शकतो.
चिडत्या बाबा.
कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा बरोबर आहे का नाही. याच्यावर 8 जरी कवडे असतील तरी पण मी ती पट्टी घेऊ शकलो असतो.
अहो लहानपणी
हो घ्या, बाणावरती पण आली. वाव.
वाव, निकाल दिया मैंने.
हा
हे कशाला घेतलंय?
वाव पिऊ, wow wow wow, comment comment comment
हे कशाला घेतलंय?
ते नाही घेतले तुम्ही, हे घेतले.
comment.
घेतले.
Comment मध्ये शोना क्या बात
अरे
पाहिलं का नियम बघितला?
है.
कवडी इकडं घालतो तिकडं. वाव.
त्याला माहिती आहे.
हे असं वाव म्हणून नाही ना वाव, माझे कवडे हे करता चिडके. ओम बघणी बघणी बागोदरी ओम बटसो यांच्या एक पण कवड्या नाही गेल्या पाहिजे.
निघल्यावर
मी हातात का ठेवले माहिती का? ढापत आहे कवडी.
हो बघ बाबू.
5 पाव सगळेच
आपण कोणता कोणता बाण घेतला?
घे अख्खं गाव घेतलंय तू, मी आम्ही
घेतलंय.
नाही नाही, हे आता पट्टी कोणती घेतली?
खेळायलाच आलो इथं.
ही आणि ही दोघांच्या समोरची पट्टी पॅक आहे बरं का.
हे आणि हे घेतलंय. हा.
कवडी निघली काय संदीपला टेन्शन येत.
अंदाजे मारलाय बर का हा.
टेन्शन नाही का? हा गडी नुसतं बघ आता कुठं मार ना. अरे मारलं 8 रुपये
निघली निघली.
आदित्य बाबा तो.
मग मार या कवड्यांना.
कधी आदित्य म्हणतो आता नाही हा तुमच्या बांधून
मार तिकडे एवढ्या कवड्या आणून दिल्या नुसता बसला.
आणून
बघा बघा किती छान काढतो कवड्या. वा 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 वा.
इज्जत पण पनवती जाऊ दे, कवडे जाऊ दे.
10 20 30 40 50 60 70 80 90.
हा?
गेलीच नाही, गेलीच नाही.
बघ, गेली नाही.
अरे.
हा, आता ही काढ ना.
कुठे येऊन थांबली बघा ती.
हा, थांब. बघ, थांबा, 80 रुपयाला आहे ना ही पट्टी.
ही पट्टी.
त्यांनी घेतली ती.
कधी ही घेतली का?
आम्ही
कधीच घेतली.
ती समोरची नाही घेतली ना त्यांनी?
ती पण घेतली.
मग 80 रुपयाला ही पट्टी.
हम्म.
घेतली फुकटचं आलं खायला.
अरे वा वा वा.
नको म्हणू बरं का, मी फुकट नाही खात. ते बघ, कवडे घेऊन खाऊ राहिले.
तुम्ही पण दोन पट्टे घातल्या का?
मग
बरं, मग आता कोणत्या पट्टीवर जायचं?
आम्ही वाटलो काय आम्ही?
आम्ही गोल बिल नाही घेत काय आम्हाला नाही, आम्हाला हे काय केलं?
हा मम्मी, इकडच्या आदित्य भाऊजींच्या.
खेळून नाही दिलं. चिटिंग चिटिंग चिटिंग.
तुझा असंच डाव जातो बरं का पण कधी कधी.
चिटिंग केलं, चिटिंग केली, चिटिंग केली माझ्या संग.
हे जाई. तुला वाटतं खेळून?
हा, चिटिंग केली ना तू. हा, चिटिंग चिटिंग, तू चिटिंग केली.
दे मम्मी इकडं.
नुसते अर्धा गोळा केले.
हा ना. आता तू काढ 20. हा, आता तू पण काढ.
वाव, काय नेम आहे आदित्य. हो, डबल शॉट.
ज्याची होती त्यानेच नेली आणि लावलेली माया.
हे बघ, टिक टिक 1, टिक टिक 2, टिक टिक 3, टिक टिक 4, टिक टिक 8, 9.
मम्मी खेळ. पळ असं नाही, डाव आहे.
थांब, माझा डाव आहे आता.
इकडे मार ना, इथं आहे ना.
नको मग, मी जाणार नाही तिकडे ते.
हे नको का माझी आहे. हा.
शी, पण ती लावली मला खेळायला. अरे
हा.
किती आले?
बघितलं, तो म्हणलं तर माझी त्याचीच गेली.
60 झाले.
बघा कसं संदीप, बघा किती लांबून कवड्या काढतोय. हो, दाखवायचं ना ऋतू.
आता काढणार.
आणि हे स्क्रीन पण घेऊ शकतात बरं का.
हा,
80 झाले.
हे स्क्रीन 150 रुपयाला असतं.
किती रुपये झाले?
यांचं लयच विकत विकत
80 झाले.
ए विनू, हे नाही
विकत चाललंय बर
नाही
हा, एवढं नाही
का.
नाही, हा आज
खेळायचं मग मला. एवढं नसतं भाऊ.
खरेदी विक्री बाई.
अरे खरेदी विक्री बाबा, हे आता हे
अरे खरेदी
बाई, खरेदी विक्री,
नवीन डाव चालू झाली.
अगं तुम्हाला कपडे काढायला तुम्ही 10 रुपये घेऊन चालले.
खरेदी विक्री.
हे बघ, ही स्क्रीन पण तुम्ही पण घेऊ शकता, असं नाही की मी घेऊ शकतो.
हा, आता तुझ्याकडे पैसे आहे.
पिऊ म्हणते मी तुझ्या सोबतीला आहे.
विनू, फक्त एवढंच असतं बघ हे.
नाही नाही, हे पण असतं भाऊ, मी खेळलो त्या दिवशी.
हे स्क्रीन पण असते.
हा नाही काय डाव खेळलो.
परत लाव मग हे, मला कळालंच नाही. हा, जेव्हा जेव्हा बोलला तेव्हा काय म्हणला आद्या?
खरेदी विक्री, खरेदी.
हे पट्ट्या हा पान
मम्मी मम्मी बघा मम्मी.
अरे खरेदी विक्री कळते का तुला? खरेदी विक्री.
खरेदी विक्री नंतर विकू पण शकते. तुमच्या पासून कवडी संपलं, तुम्ही विकू शकते.
अहो, खरेदी विक्री केली.
भाऊजी भाऊजी, यांच्याबरोबर नका करू, येड्यात काढू राहिले.
लक्ष नाही खेळता हा.
आता काय घ्यायचं याला?
हे बघ, हा.
आता काय घ्यायचं याला?
हे बघ, 100 100 आणि हे 50.
अगरबत्तीचा धूर देईन तुला.
आता काय घ्यायचं तुला?
हा, आम्ही परत स्क्रीन लावली बघा, आमच्यात किती धमक आहे.
धमक नाही, तुम्ही चिडके फुगरे.
हा, हे बघ, ही स्क्रीन घेतली आम्ही.
हा.
स्क्रीन आता या त्याच्या उड्या आल्या त्या आमच्या.
नाही आल्या.
मम्मी येतील, थांब.
अरे
अगं बाई,
अगं बाप.
दाखवायचं ना ऋतू जरा तू असं.
डबल शॉट गेले, दोन कवड्या गेले, एक खड्डी.
आता आता डबल शॉट मारू नको तू,
हो का?
हा, इथं एवढी नुसती बघायची.
इथं मार. आता इकडून मार ना, इथं डायरेक्ट.
हा आली, घे मम्मी, खेळ.
आमची कावडी आली. तिकडे तिकडे तिकडे.
मम्मी, तिकडं नका लोटू, इकडे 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 लोटा ना इकडं.
इकडे लोट ना. ते स्क्रीन वरती आली तरी आपली. इथं स्क्रीन वरती
बस.
ओ बट स्वाहा.
अरे यार, काय ऋतू?
दाखवलं ना.
किती रुपये, किती रुपये आले? थांब, किती रुपये लवकर काढ.
140.
अरे, 140 झाले पण यांच्या क.
140 आले.
अरे पण 150 नाही झाले ना.
150 करून आखी डॅशबोर्ड आपण इकडं.
अरे बाई, तू संदीप भाई आहे.
घे उचल उचल मम्मी उचल च्या
ती पण
संदीप भाई आहे तू.
मारी.
हे बघ आमची आमची हा.
हा घे चल.
अरे आले. हा हा बघ दाखव, घे घे इकडं.
झाले.
किती आले?
60 झाले, 160.
160 झाले ना. बघ, हे काळे कवडे घेतले आम्ही.
हे नाही घेऊ शकत भाऊ आता. हे सगळं लाईनीत यावं लागत.
हे काळे कवडे तर घेतले आम्ही आता.
नाही नाही
अरे आमच्याकडे 160 रुपये आम्हाला भरायचे.
अरे 160, 160 रुपये ना 50च भरायचे.
हा.
हे तुला काय रे, लहानपणी तुला शिकवलं नाही का रे?
150.
हा.
तेच म्हटलं मी असं काय करतोय.
आता सांग ना मला खाऊट्यांनो.
ठीक आहे.
150 मध्ये ही.
हा हा उचल आणि ते कवडी उचल लगेच तुमची.
मग लगेच उचलतो.
हा
हा, मग लगेच उचलणार म्हणे.
हा बघ, ही पण
हा हा हा.
काय पट्टी बघ,
माझीची बरं का, ही लाईन माझी आहे, ही पट्टी माझी आहे.
पट्टीवर नाहीये, पट्टीच्या बाहेर आहे.
समोरच्या पट्ट्या मी घेतल्या तुमच्या.
हा.
मग आपण कोणते घेतले? ही आणि ती घेतली ना.
माझं काय आहे बाई, कोणी खेळलं?
हा
त्यांच्या दोघां समोरच्या घेतल्या आपण.
ही बघ आमची.
मम्मी हे टप्पा फोडायचा नाही लाग तिकडे लोट.
तो डबा तिकडे कसं काय तुझा?
तो तिकडं मान तो डब्बा.
त्यांनी हे घेतलेले बर का. अरे बाप रे बाप.
तू तिकडं घेतलं रे.
हे बघ वाहनावरती आली, त्या वाहनावरती आली.
आपले
आता कसं मित्रांनो बरोबर डाव चालू आहे ना, सगळ्यांनी
तो घ्यायला पाहिजे होता.
बरोबर डाव
सांग.
कोणता घेतलाय मी मग?
चालू आहे का नाही? अरे आदित्यने पण एवढे लांबून काढले.
तू ह्यो घेतला यांचा.
अरे मग इकडे मारून इकडे मार ना.
अरे मग माझ्या समोरचा घेतला त्यांनी, तो लय हुशार आहे.
वा, काय छान खेळला आदित्य तू.
काय नेम आहे भाऊजी.
हे बघ आली माझी, हे बघ ही माझी.
चल आली, चल घे चल.
आली, चल चल घे चल.
घे मम्मी इथं मार ना.
मम्मी इकडं लोटा इकडं.
तिकडे लोटलं तरी ते इकडे.
हा किंग आली म्हणजे किंग घ्यायचे ना, किंगला कव्हर काढायचा काय.
नाही क्वीनला कवर काढायची.
किंग मध्ये चल, तुझ्यापाशी आली ती.
हा.
ए तसं नसतं.
गेली.
वाव.
काय नेम आहे.
निशा, वाव, काय निशाण मारलाय.
निशाण म्हणजे चार चार डोळे, सोपा खेळ आहे का?
<laughs>
हा बघ आमची, आमची.
अरे देवा.
हा
जाऊ नव्हता का मी आता काढणार होतो ना.
हा स्क्रीन स्क्रीन वरती नाही काय काढतो मम्मी मार क्वीन.
मी काढून काय करतो?
कवर त्याला वरातच घालावा लागतो तर
हा
हे किंग आली.
कवर आतलं आणशील तू पट्टीवरती दरवीन उचल.
हाय रे, तुला बोलू नको.
पाहिलं, वाचला.
अरे देवा.
आता किंग कव्हरच आहे.
आता किती रुपये थांब बघू दे.
तू इकडे चल, इथे या.
80, 50, 90, 100, 110.
इथे या, चल लवकर.
तुझे किती रुपये
नाही काही.
आला? नुसतं फक्त उपकाराला.
माझा पिवडा, माझा पिवडा, माझा पिवडा.
अरे मीच काढले ना एवढे.
ही पण पट्टी आमची पण नाही घेणार मी ती.
आता लय डाव मोठा होईल बरं का. मग मार क्वीन कवर पण मारायचं पण तुला.
वा. पण
हा
जायचं तर मांडी बस ना. हा उलो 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 उलो.
ठेव मग चल.
मला किंग काढायला लय आवडते, पण काय अरे विनू तुझ्या हातात आहे सगळं.
आहे ना. आम्ही इकडं हेच करायला आलोय.
वाव, काय आदित्य भारी खेळलास तू.
वाव.
अरे यार,
होय, खेळ.
यार किती खेळते ना. कवर भरला तर डायरेक्ट अख्ख्या कवर भरायचं असतं बरं का.
मार चल पटकन, तुझा कवर सोपा आहे.
हा ते तर माहिती आहे मला.
मम्मीला सांगा, मम्मी काढतील कवर बर का अगोदर. बसान तुम्ही
वा
जाऊन परत आले.
अरे कवर तू काढ, किंग मी काढतो.
माझी सोना.
वाव, आदित्य नेम लाव.
हे घे तो समोरचा बोर्ड.
आदित्यने किंग कवर काढले.
हा, हा समोरचा बोर्ड घ्यायचा बरं का आम्हाला आता.
बर घ्या.
अरे माझी सोना,
150 रुपयामध्ये हा समोरचा बोर्ड.
हा
बोर्ड.
थांब, हे 50 आणि 50, 100, 100 झाले बरं का.
किती झाले सगळ्यांचे? बघा, मी म्हटलं ना संदीप कधी पुंगू होणार नाही.
हा बोर्ड घेतला बरं का मी.
हा ठेवू इथं परत.
हा.
संदीप येतो.
इकडं मारू नको रे, क्रॉस मार. हा बरोबर.
तुला काय वाटलं इकडून तिकडे येईल का? हो चिमू.
मम्मीचा डाव बुडाला.
हा, दे 50, दे 50, दे 50.
बुडाला.
हा, दे 30 रुपये.
हा, 20 पण द्यायची.
तू काय कुठे जायचं काय कुंभ मेळाला? बघ माझी, हा बघ.
हा, दे तू तिला, ते झाले.
हा उचल.
50 झाले, चल निघ. हे बघ, ही पण माझी आहे.
घालायचं
उचल.
हा.
इथं पण डायरेक्ट उचलून मारायला जाते.
किंग आहे, ठेवू किंग.
किंग दिसतो का? हा.
अरे बापरे.
हे बघ, ही पण माझी आहे. ही पण माझी आहे.
बाबू.
हा या पट्टीवरती माझा डावे भाऊ.
आता किंग कवरच राहिला.
हे बघ, ही पण तुझी देऊ का?
नाही क्वीन आहे ती.
कुठं King cover?
ती क्वीनच आहे ही, अशी लाल झाली, काळी कुळी झाली ती क्वीन.
तेच ना.
हा ना.
अरे कवर कुठं मारती तू?
ए वीसचा होता,
मम्मी कवर न.
हा, पळ.
वीसचा होता, वीसचा
काय
कॅमेऱ्यात बघ,
होता,
ओ नाही, 10चाच होता.
कॅमेऱ्यात बघ. कॅमेरा पण चालू ठेवलाय बघितला.
वीसचा होता. तुमचा नवरा म्हणून तुम्ही बाजू घेता का?
नाही, मी इथं दिसतंय ना मला.
किंग आहे का? शिट यार,
शिट.
आई शपथ.
अरे हा घसरगुंडी.
मम्मी तुमच्या हातात आहे.
ही.
अरे तिकडून डबल शॉट मारत होते मी.
अरे 100 रुपयाला काय आहे का नाही घ्यायला होतो काय?
नाही, 100चं काय आता
हा.
डाव चालू करायचं.
किती भेटले तुला?
चला 100 100 खेळा.
100 100 100 चला.
अरे यार, 100 100 सगळे घेऊन टाकणार आहे बघतो तू.
मग सोपं खेळ नाही. तुम्हाला काय वाटलं आमचा गडी फक्त मी
आ पाय दुखायला लागला.
ये थांब रे.
लय मोठा डाव आहे पण हा.
हा 100 आहे बरोबर आहे, घे.
मनी विक्री, खरेदी विक्री, खरेदी
ए इकडे नको मारू,
हे मी घेतले,
विक्री.
इकडं मार.
हे मी घेतले.
खरेदी विक्री तू थोडा उठून दाखव
आपण इकडं मार.
आता हा
मला.
हे त्यांचं आहे, हे पडली इकडे पड नाक.
शेवटचा डाव आहे बरं का. आता हा शेवटचा डाव, मोकर उशीर झालाय.
हे बघ माझी.
भाऊ लाईनीवर आहे.
मग हा पट्टा काय मी फक्त
नाही, अशी लाईनीवर ते अर्धच राहणार, तसंच राहणार मग.
हा.
हा. हे घेते का?
तुमच्या इकडे आली स्पेस मध्ये.
हे बघ, हे बघ, 20 पट्टा माझा. माझ्या लोट पुढे. हे बघ, हे बघ, बघ, चोर.
वाव, आधी त्यांनी काढली.
हे बघ, हे बघ,
घे चल. यो पण यो. किंग नाही उचललं.
किंग नाही आली. हे बघ, हे बघ, हा पट्टा माझा आहे.
नाही, एवढ्या एवढ्या आता काढल्या.
हा, तू राहू दे ना.
नाही, एक तू त्यातले तुला दोन भेटले नाही, त्यातले एक तू, यातले एक उचलले तू चोर. हा, इथून दोन कवडे उचलले तू. नाही
मी एक, मी एक.
यो कधी घेतला?
नाही, एक काळी बसली. यो कधी घातला तू?
यो कधी घेतला?
मी उचलली ना.
हा.
आणि हा कधी घातला तू?
आणि एक इथं होती काळी.
मग हा तुम्ही घेतला, तुम्ही उचलत का नाही?
तू का असं करतो? दे इकडं.
आम्ही लावलेली माया
आणि अजून एक.
अरे किंग राहील, कवर नाही पाहिजे किंगला.
वायाला गेली.
कवर.
हा, मग इथे ठेवतो ना कवर. किंग काढून ठेवतो.
हा.
झोप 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 झोपा झोपा.
वा.
हा, दे ना. नाही रे, नाही निघत त्याला.
अरे वा.
याचं काही खाऊया का? ते बघ. हा.
अरे वा.
मम्मी.
एक क्वीन कवर काढणार ना तो विनर. जो एक क्वीन कवर काढणार तो विनर. डाव एंड करूया.
हा, चल.
हा.
हा, 11 वाजून काय झाले. जो हा क्वीन कवर काढणार तो जिंकला.
तो जिंकला बर का.
हा, हे बघ, लय उशीर झालाय, 11 वाजले फार.
अरे अरे, इथून डायरेक्ट उडाला खाऊ. टायगर.
चल रे, चल लवकर ठेव.
जादू.
Winner winner winner
cover काढ दे.
पाच होंगे.
विनर विनर, जिंकलो आम्ही, जिंकलो आम्ही.
बाजू झुप झुप पुंगो पुंगो पुंगो
पुंगू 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 पुंगू
तर फायनली हे आणि
पुंगू.
पुंगो
मम्मी जिंकलेले आहेत. आणि संदीप चेहरा बघा, चेहरा यांचा
आम्ही विनर झालेलो आहे या ठिकाणी.
पुंगो.
बघा यांचा.
चिडके, यांना carrom दिला ते अख्खं गाव विकत घ्यायला बसलो.
हा. गाव विकत घेतलं आमचं.
हा ना.
नाही, आम्ही काय काय घेतलं तरी पण आम्ही तुमचे, तुम्ही काही जिंकलेच नसते. आम्ही काय घेतलं होतं? 1 2 3 वान, 3 वान होते, 2 पट्ट्या होत्या, 4 हे होत, 2.
भाऊ, हा एक बाण आहे का? एक बाण तुमच्या आख्या बाणला भारी होता.
काय नव्हतं भारी, त्याच्यावरती कवड्याचे
लोखंडी बाण घेऊन बसलो होतो मी.
बरं, नाराज नको राहू, नंतर
नव्हते.
तर बघा यांचं कवर चालू राहील.
शॉर्ट करतो.
तर तुम्हाला असा आमचा व्हिडिओ.
थांब मला एक मिनिट, माझ्यापाशी फिरवा. इकडे खाली घ्या थोडा कॅमेरा. तर मित्रांनो, फक्त एक दोन तीन अशा फक्त ह्याच गोष्टी घेता येतात विकत. पण हा आणि एक होल पण विकत घेता येतात.
नाही नाही.
पण हे
अय कुणाल, कुणाल कमेंट करून सांग तू येतोय का स्क्रीन घेताय.
पण या पट्ट्या बिट्ट्या कोणी घ्यायला लावल्या काय?
येतात येतात घेताय.
एवढं हळूहळू काय बोलू राहिला? आवाज तर जाऊ दे ना तिथं.
चिडके खेळतात तुम्ही. ठेवू.
अरे यार, आवाज नाही राहिला त्याला, आज पुंगू झाला तो.
बाय बाय मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
Bye
bye.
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 चला.